नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण हे शिंगाडा भोपळा आणलेला आहे. चला तर आपल्याला भाजी बनवायची आहे. आता आपण वरचं साल काढून घेऊया चाकूच्या साहाय्याने. आणि भोपळा कडू आहे की नाही थोडंसं कापून आपण बघू शकतो. कडू असेल तर घ्यायचा नाही. चला तर आता साल काढून झालेला आहे. आता आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊ घेऊया. किसणीच्या साहाय्याने वरचं साल काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत भाजी बनवण्यासाठी. चला तर पॅन ठेवला आहे, आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊया. एक मोठा चमचा भरून तेल टाकून दिला आहे. आता कांदा, हरभऱ्याची डाळ, टोमॅटो आणि काही मसाले. चला तर कांदा परतून घेऊया. कांदा छानसा परतला आहे. आता टोमॅटो टाकून देऊया. हळद टाकून दिली आहे तेलामध्ये. धने पावडर दिलेली टाकून आहे तेलामध्ये. लाल तिखट आणि गरम मसाला आणि हरभऱ्याची डाळ हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. लगेचच भोपळा टाकून दिलेला आहे. आता हे छानसं आपण परतून घेऊया. एक मिनिट तेलामध्ये छानसं परतून घेऊया. एक सपाट चमचा मीठ टाकून दिलेला आहे. तर जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण डाळ भिजलेली आहे आणि भोपळा लगेचच पाच दहा मिनिटात तयार होतो. इथे एक ग्लास पाणी टाकून दिलेलं आहे. थोडा रस्सा बनवायचा आहे भाताबरोबर खाण्यासाठी. जास्त सुकी भाजी करायची नाही. चला आता झाकण ठेवून देऊया आपण.
दहा बारा मिनिटे. गॅस मिडियम करायचा आहे. बघू शकता मस्त झालेला आहे आपला भोपळा. छान शिजला आहे भोपळा डाळ. पुन्हा दोन मिनिटे आपण असं ठेवून देऊया. बघा अशा प्रकारे आपला डाळ भोपळा तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा डाळ भोपळा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ बघत राहा.